नमस्कार मित्रांनो, देखण्या रुबाबदार रूपाने मराठी सृष्टीवर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ दिवंगत अभिनेते म्हणजेच ravindra mahajani. त्यांच्या देखण्या रूपावर अनेक तरुणी या घायाळ झाल्या आहेत. त्यांना त्या काळचे हँडसम हंक म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत लक्ष्मी, गोंधळात गोंधळ, देवता, मुंबईचा फौजदार, दुनिया करी सलाम अशा अनेक सुपरहिट चित्रपटात दर्जेदार व उत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार आपल्या नावावर केले आहे. मात्र त्यांचा शेवट हा खूपच भयानक झाला. त्यांचा मृतदेह 3 दिवसानंतर एका बंद खोलीत आढळल्याने मराठी सृष्टी हळहळली. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या सुनेविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, दिवंगत अभिनेते ravindra mahajani यांच्या सुनेचे नाव गौरी देशमुख असे आहे. ravindra mahajani यांना गश्मीर नावाचा एकुलता एक मुलगा आहे. या दोघांचे लग्न 2014 मध्ये झाले असून गौरी देशमुख ही देखील आघाडीची अभिनेत्री आहे. तिने एक कुतुब तीन मिनार या चित्रपटात भूमिका साकारली आहे. अभिनेते ravindra mahajani यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सुनेला लोकांनी अनेकदा ट्रोल देखील केला आहे. तर तुम्हाला यांची फॅमिली आवडली का? कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.